विक्रोळी सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ संस्थापक कैलासवासी बाबा गुडेकर कंपाऊंड विक्रोळी पूर्व येथे नवरात्रोत्सव जल्लोषात साजरा. विक्रोळी सार्वजनिक नवरात्र महोत्सव बाबा गुडेकर कंपाऊंड विक्रोळी पूर्व येथे आज मातेचं आगमन झालं आहे. काय सांगाल आपण?
विक्रोळी सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ संस्थापक बाबा गुडेकर यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आई भवानीची मूर्ती या ठिकाणी स्थापना केली होती. पंचवीस वर्ष आम्ही ह्या उत्सव या मैदानात केला. त्यानंतर पंचवीस वर्षानंतर आम्ही तिथं देऊळ इथे स्थापना केलं आहे बाबा गुडेकरांनी. तर आज यावर्षी आमचं पन्नास वर्ष पूर्ण झालं आहे. आमच्या इथे सांस्कृतिक कार्यक्रम बा त्याच्या व्यतिरिक्त इथे गरबा वगैरे काही चालत नाही. भजन, कीर्तन, मंगळागौरी कार्यक्रम म्हणा, गोंधळ हेच कार्यक्रम राबले जातात. त्यामुळे आम्हाला भाविकांचे आणि तिथल्या महिलांना ओटी भरण्यात जी लाईन तुम्ही बघताय, आज तर रविवार आहे, सुट्टीचा वार आहे, त्यामुळे जरा लोक बाहेर पडलेले नाहीत. पण उद्या सोमवार म्हणजे इथे फार गर्दी असते. हे तुम्ही येऊन स्वतः प्रत्यक्ष बघाल इथे.
विक्रोळी सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ या संस्थानाचा मी एक निष्ठावंत सेवक असा म्हणून आजपर्यंत मी ते हे केलेलं आहे. बाबा गुडेकर असताना त्यांनी मला स्वतःचा मुलगा असा मानलेला आहे. तर त्याला जवळजवळ थर्टी एट एकोण अडोतीस एकोणचाळीस वर्ष व्हायला आली या पन्नासाव्या वर्षी. इथे आम्ही सर्व तन मन धनाने सेवा करतो आणि संपूर्ण फॅमिलीसह आमचे दहाही दिवस कार्यक्रम जे असतात, सर्व दहाही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्व एकदम व्यवस्थित सर्व पार पाडण्यामध्ये आम्ही जी काय मदत लागेल सर्व शिस्तबद्ध कार्यक्रम असतात तिथे. त्याच्यानंतर दुसरं एक आणखीन खासियत आहे या याच्यामध्ये की संस्थानामध्ये की मी एक पर्सनल वारकरी आहे, तर माझा वारकरी संस्थानाची जोडलेली नाळ आहे माझी. तर त्या वारकऱ्यांच्या हिशोबाने इथे पण वारकऱ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, आमचे जे मोरेमाऊली संस्थान आहे लोअर परेलला, त्यांचे सद्गुरू मोरेमाऊली अध्यक्ष आहेत, अधिष्ठानपती आहेत ते. आणि पंढरपुरातही आमचं फार मोठं संस्थान एक तयार झालेलं आहे आता. तर आजच्या दिवशी वारकऱ्यांचं एक कीर्तन इथे ठेवलेलं आहे आपण मोला मोरेमाऊली संस्थानाच्या तर्फे आणि त्याचा ऑर्गनाईज आम्ही सर्व आमच्या मोरेमाऊलीच्या टीमने केलेला आहे. तर तुम्ही हे प्रत्यक्षात बघू शकता.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.